छत्रपती संभाजीनगरमधील एका ज्वेलरीच्या दुकानातील वृद्ध दाम्पत्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर तुफान व्हायरल होतोय. सर्वत्र ह्याच व्हिडिओची चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी श्रावणी, आपण पाहताय Baymanus. चला तर मग पाहूया कोणता आहे हा व्हिडिओ. एका ज्वेलरीच्या दुकानातील वृद्ध दाम्पत्याचा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये त्र्याण्णव वर्षाचे आजोबा आपल्या वृद्ध पत्नीसाठी दागिना घेण्यासाठी या ज्वेलरी शॉपमध्ये येतात. तसे त्यांच्याकडे बघितले की लक्षात येते त्यांची परिस्थिती नाजूक आहे, परंतु तरीही आपल्या वृद्ध पत्नीवरचे प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि वृद्ध पत्नीला एक दागिना घेऊन देण्यासाठी हे आजोबा दुकानात चौ चौकशी करतात. परंतु नंतर या दुकानाचे मालक यांचे या वृद्ध आजी आजोबांकडे लक्ष जाते आणि ते अधिक चौकशी करतात. यावेळी ते तुम्ही कुठले, तुम्हाला काय हवे आहे अशा स्वरूपाचे प्रश्न विचारतात. असे प्रश्न विचारल्यावर ते वृद्ध दाम्पत्य हे प्रामाणिकपणे असल्याचे त्यांचे लक्षात येते आणि नंतर या वृद्ध दाम्पत्याला एक मण्याची पोत आणि एक सौभाग्याचे लेणे डोरले भेट देतात आणि आजोबांकडून आणि आजीकडून फक्त दहा दहा रुपये घेतात आणि त्यांना दागिना देऊन टाकतात. हे आजी आजोबा जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील असल्याचे या व्हायरल व्हिडिओमध्ये सांगताना दिसत आहेत. परंतु गोपिका ज्वेलर्सचे मालक यांनी त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्या आजोबा आजीने सांगितल्याप्रमाणे त्यांचा एक मुलगा मृत्यू पावलेला आहे आणि एक दारूच्या व्यसनी गेल्यामुळे आम्ही घर सोडून दिल्याचे सांगतात. आज हे आजी आजोबा कुठे भिक्षा मागून जगत असतील, पण त्या दोघांचे प्रेम या वयातही टिकून आहे. नेमकं काय आहे पाहूया त्या व्हिडिओमधून.
नाही, भाकर खात नाही. मग काय ना खराबाचा माणूस.
माळकरी.
हा,
तुळशीची माळ आहे बाबा मला. हे फोटो काढून चट घे बाबा, मा पदर पाड्याला चट पाड्याला आणि फोटो काढ.
हा, मग पदर घ्या,
आंघोळ्या आंघोळ्याची बाई म्हणून फोटो काढा म्हणा.
पदर घ्या. आणि इथं फक्त हे घ्यायला आले होते का?
हे गजानन बाबाच्या मंदिरापाशी राहतो मी.
नाही, मंदिरात मैले मोठे पैसे गेले बाबा.
कशामुळे?
वीस आणि तीन हजार गेले.
आता तुमच्या पोटातलं काय माहिती.
तेवीस.
ही बाई म्हणते ती पाठ घाशी, ती पाठ घाशी, ती तिनं चांगलीच बाई पाठ घाशी, पाठ घाशी.
मी आता मी मागायला तो पैसे मागतो. आता ते या करू लागली बाथरूमात, या ठुलं पाकिट ठेवलं त्या बाईने.
मग लेकरू संडासात गेलं, तिला दोनशे दोनशेच्या दोनशे दोनशेच्या नोटा शंभराच्या घेतल्या
बायाच्या संडासमध्ये माणूस थोडंच चालले, बायाने खाल्ल्या.
हा, बाहेर आणले.
आणि दहा हजार पोत सोडायला त्यांना
बायाचे म्हणजे बायाचे संडास, मग त्या संडास पाणी गरम भेटते तिथं. मग या आंघोळ करू लागली.
दहा दहाच्या घेतल्या ना, हे पाकिट घ्या आता.
तुम्ही तिथं राहताय का?
हे सोड असं हे पोरच घेऊन जाईन.
हो, गजानन माझ्या मंदिरापाशी. मग ते बायाचं काम पाकिटच दिलं उचलून
हा पाकिट ठेवून ती आता ही आली आली म्हणा काय
काय करताय आता?
आणि मागितलेले पैसे मागितलेले.
लेकराला मावशी
हम्म.
मी पण जातो ती झटकन
आता दुकानं मागत आलो ना मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
गाडी आली आली
हो हो,
<laughs>
आणि तिला गवशी
दिला दिले दिले ते दिले.
ती आली, दिले ना.
कसं मारा चट माहिती गड्याला कसं मारा मग मला बाईला कसं
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हो हो हो
मारायचं ते माहिती.
हा, मग आता घेतली, कोणती पोत घेतली दाखवा बरं.
हो पावती ही काय पोरगी
काय काय दायचं?
अच्छा, ही माळा घेतली का?
ही ही हो, ही माळ घेतली आता हिला.
हं.
बर, आणि ही वाटी?
हो
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा ना,
हो.
हा,
आमच्या ते काय वाणी पटत नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते गं?
ते
पैसे का?
हा, इतकेच आणलेत, आता काय करू?
तुम्ही किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो.
हं.
अकराशे वीस रुपये.
हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिनं मग तेच बरोबर
पुन्हा आहे ना आणले पैसे?
पैसे. हा
लय झाले एवढे पैसे.
हे काय गप नाही ना पुन्हा पैशाचं हे काय हे हे
हा, अरे बाप, सगळं सगळं शेंगा पडल्या की.
काय काय पाडायला तो? अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हा. हा.
हे हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा
अकराशे. अरे बाप, हे तर लय दहा दहा वीस वीसच्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
काय
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नग
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हं. हं. हं.
हा, घालताना.
हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही पै
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग
द्या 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 द्या.
बाई, अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या. नाही
घ्या हजार रुपये.
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी द्या.
हो
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही, तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता पाचशेची नोट द्यायली ती घेईना.
मला मत येत नाही ना रे मग बरोबर आहे. तू मला काही काढू नको आहे भाई. <laughs>
काय फोटो काढायचे? फोटोच काढणे तर मग पांगीशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ, म्हणून आम्ही लहान पोरग नेल निघले मुताट पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची.
घे बघ
घरी पाच एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणले असे मावा चहा पीत, ते म्हणला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर,
आणि हे जे आहे ते निघले मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही ते ते त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा,
पहा तुम्ही काय म्हणतो,
चालेल, हे हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे.
<laughs>
तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
ते का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक हे हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या नोट मोठ्या नोटा धरा.
खूप
हे ठेवून द्या तुमचे मोठाले.
दोन आणि एक तीन आणि एक चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक दहा.
भाऊ आपलं चहा सांग.
काय ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हा भाऊ.
हे तुमचे वीस घेतले, ठेवू का?
बर बर, हो हो, ठेवा ठेवा ठेवा.
हा ठेवा. लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल
लय चांगलं तुमचं.
कोणाचं? बर बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळा लागल.
काय
काय समजत तुमचं उठून द्या मला, जाऊ दे आता.
हे हजार तुमचे बाबा, हे तुमचे तीनशे.
बर, आता आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही?
हा हा करते का पण सांगा ना.
मग हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भात.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो,
हे वापरा,
बाप्पा वाटण लय पाहिलं बरं यार. करता येतं का तुम्हाला?
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो, लय
हे वापरताना.
हो हो, चांगलं फुलायचं बाबा मी.
चांगलं झालं.
हम्म
नाही बोला बरं आता.
ए, जयेश कुठे? वर आहे ना?
पण आजीला जीव लावा बरं.
हम्म.
हा
आता दिवस लागून लागतो ना.
मी पाहिलं काठीण्याची टोचली होती तुम्ही तिला.
ते ते होतं ते वरच्याच.
हा नियोजन होतं वर्षाचं.
हा वरच्या
इथं येऊन.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून ते.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.